हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज इथं रोज 2-4 दिवस किती माणसं सगळीकडं, सगळी इथं बसलेले, तिथं बसलेले, तिथं बसलेली. आज कोणी दिसाना, आज सगळी गेली. ते ज्ञानेश्वर आलता तो गेला. <laughs> नंतर न त्या मावशी पुण्याच्या होत्या, त्या पण सकाळी गेल्या, बापू घालवाय गेलं तुम्ही बघितलं. आणि मामाची आई पण आजच गेली. आणि मामाच्या आई बरोबर आत्या गेल्या आणि बापू गेलं. आत्या म्हणली मी मामाच्या आईला राशीनला सोडून आले, सकाळ माघारी येते. आज सगळीच गायब झाली. रोज कालवा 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 कालवा, इथनं 5 वाजल्यापासून स्वयंपाक करायचा, कोणाला काय करायचं, कोणाला काय खायचंय, ह्याचं मेनू ठरवत ठरवत पार कवर पण चालायचं. आज कोणीच नाही, आज आम्ही चौघच घरी, ती मी आणि अण्णा ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचा आणि अण्णाचा चाललाय अभ्यास. माझं आवरलं सगळं बाहेरचं काम, ही व्हायची तर सगळी स्वच्छता केली, झाडून ही काढलं व्हायचं. तर गवत ही खूप होतं, लिंबोळ्या हे पडल्या होत्या, हे केल्या होत्या, ते मग सगळं स्वच्छ केलं. इथलं वाईस थोडं झाडून हे काढलं, भीती वाटते नाही चोकाट्याची, त्याच्यामुळं सावरून. आणि संध्याकाळी पार 7 वाजून गेल्यात. नुसती कालवा करतात, पक्षी वराटतात. त्यांचं काहीतरी पिल्ल बिल्ल धरत असेल काहीतरी पाण्याच्या कडेला. हायत साप हे आहेत भरपूर मोठे मोठे आहेत ना, तर तसल्या धामणी आहेत त्या. मग त्यांच्या ती पिल्ल हे धरली गेले, पक्षी कालवा करतात संध्याकाळचं पण. आता त्याच्यामुळेच वराटतात ना. इकडे छान असं गुळांचं पण सगळं आवरलं, त्यांना खायलाही ठेवलं, गोळीही ठेवली. आता ते निवांत बसतात, आराम करतात. संध्याकाळची गाईची काय धार काढत नाही मी, धार काढायची बंद केली ती गाभण असल्यामुळं आता. आणि इकडं देवाची तुळस तर काय हीच दिली. लाव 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 की मच्छर जातात आतमध्ये. म्हटलं असं गोल काहीतरी दाखवायचं, स्वयंपाक करायचा आहे, निवांतच करावं म्हटलं. आज काय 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 करायचंय स्वयंपाक बघू. सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक केलता, तो पण आहे शिल्लक. अण्णा तर काय पोळी खात नाही. हे आले जेवण करून, राहिली कोण मी आणि ज्ञानेश्वरी, आम्ही दोघी. आम्ही दोघी किती खायचो या. होय ज्ञानू, आपण दोघी अभ्यास केलेला झाला तुझा अभ्यास करून?
झालं, माझ्या एक लक्षातच येईना काहीतरी इतिहास काहीतरी करायला लावलेलं.
काय? हां, काय सांग?
पाठांतर केलं, म्हणजे पाठांतर आणि काहीतरी लिहायचं होतं.
हां हां, मग लिहिलं का नाही?
ते लिहायचं लक्षात नाही, लक्ष म्हणजे
म्हणजे आजच शाळा भरली ना, आजच तुझ्या ध्यानात नाही गेलं, म्हणजे लका तुझं लयच अवघड खेळ आहे.
ध्यानातच येईना काय लिहायचंय ते?
काय सांगितलं होता अभ्यासात? पहिल्या दिवशी तुला अभ्यास सांगितलेला होय?
कविता लिहायची होती आणि इतिहासात होती.
कुठली कविता सांगितलेली तुला?
ती काय ती थांब. जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा. पप्पाने गाडी घेऊन आला, तुला माहिती आहे का? माहिती आहे का?
का ग?
नाही म्हणलं तुला माहिती आहे का नाही? कसं पोरांना गाडीची गरज आहे. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केले की रेश्मा आता गाडी जपून वापरायला सांग पोरांना. आणि मी तर सगळ्या पोरांना सांगते बाबा दमाने जा जा, गाडी व्यवस्थित चालवत जा, कशी आपली ही गाडी वाईज थोडीशी इलेक्ट्रिक गाडी. पण पोरं
मम्मी
ज्ञानेश्वरी नाही गाडी चालवत, कारण का अण्णा त्यांना शाळेत बसवून नेतो इथनं पण आणि आणून पण सोडतो.
मी चालवते फक्त एवढंच की दमाने चालवते.
काय आणायचं म्हणल्यावर तो ही करतो, म्हणून त्याला हे करायचं आहे. आता पप्पांनी सगळं बदलून आणलंय नवीन टायर, हे सगळं ट्यूब टायर बरंच काय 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 ते नट ढिले झाले होते ते सर्व्हिसिंग करून व्यवस्थित करून गाडी आणली आता. आता पप्पा पालखीला जायचं म्हणलं की परत नानी काय केलं मग लय काय करणार. जार गोळा कर चल. जारवाले आज लवकरच आलेत भाऊजी, परत ना पावसा पाण्याचं म्हणले असते यारवाडीच्या म्हणून आले. रामनच हरणा वाजवत येतात, जणू काय माणसं इतक्या लवकर झोपल्यात त्याच्यामुळे इतकं कालवा करीत येतात लांबनच. पहिल्यांदा आमच्या घरी येतात, नंतर मग अश्विनीच्या हे इथं कुणी जारचं पाणी एवढं वापरत नाही ना, वस्ती पण नाही कुणी वापरत, आम्हीच फक्त वापरतो. कारण का आम्हाला मस्त विहिरीचं पाणी गच्च आहे, विहीर सगळी वरनं भरून वाहती या, दारात गाडी येते आपली, कुठं आणायला जायचं नाही कुठं नाही. हो का आले आले डायरेक्ट.
मम्मी
पाणी टाकून गेले. पण ह्यांच्या घरी जातात, लोंढे मावशींच्या घरी पण जातात, ते पण घेतात. कोण आहे मध्ये थांबले का रस्त्यावर कोण
म्हणजे दिसेल कोण?
नाही? ती पावसाने सगळं वाहून गेले ना इकडं, सगळं गोळा होऊन पाणी तळ्यात येतं.
मम्मी हो, आधी मी का नाही
इकडची लाईटा सगळ्या बंद केल्यात आता. तर हे म्हणलं होतं मी लाईट जोडतो इकडची.
मम्मी, माझी हाईट लईच वाढली आहे. आधी माझे मला हात पोचत नव्हतं.
पण मग ग ज्ञानी पप्पा लाईट जोडतो म्हणलं होतं, सगळे राहिले की चार्जिंग.
हे लोक मग उद्या जोडायला लावून आपलं कसं व्हायचं, पप्पा पालखी 20 दिवस जायचं.
बरं बरं सांगू जोडा घे, हळूहळू चलती. असू दे. तर झाली संध्याकाळची वेळ आता. जारवाले येऊन गेले मस्तपैकी. ज्ञानेश्वरीचा आमचा असा धिंगाणा चाललाय, ते अभ्यास विसरून गेली त्यामुळे तिला तसं होतंय. होय ना?
अगं अभ्यास म्हणजे विसरले नाही, लक्षात आहे नाही, मी पाठांतर तेवढं केलं.
हां. आणि हो की ही कसं मागं हिंडते बघितलं का? हो अरे तुला भाकरी टाकायच्या दम धीरला का हाय का नाही? तुम्ही तर का नाही चाहताय.
ती भौतिक साधन मम्मी,
बाकीची कुठे गेली? तू आला की लगेच सगळी येतात माझ्यात मागे हिंडतात, मी हिंडते म्हणून तू हिंडते.
ती भौतिक साधने होती ना, त्याचं पाठ करायला लावलेलं, ते पाठ केलं आणि मराठीचे दोन पॅसेज पाठ करायचे होते कवितेचे.
हम्म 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 हम्म. एक हो का इथं झोपलं या. दोन कुठे गेली काय माहिती गटाळ्या मारायला. तू नको माझ्या मागं हिंडू, टाकायच्यात भाकरी, थांब येऊ दे सगळी, सगळे येऊ दे मग सगळ्यांना टाकायच्यात, कळलं का? तुला जाकट्याला टाकून बाकीचे परत काय करू? बस तू पण बस. तुझा कुठं खडा खडा कुठं केलाय? त्या खड्यात जाऊन बस.
मला फोन दे की थोडा.
फोन स्विच ऑफ व्हायला लागलाय आता, चार्जिंग करते.
मी चार्जिंग पण लावते, बघते पण, कारण का अण्णांनी चार्जिंगवर ठेवलं.
हां करते की चार्जिंग करायची. छान असं झालंय वातावरण आणि आज पावसाने खरं सुटका दिलती छानपैकी.
तरी दुपारी येत होता की 3 वाजता.
नाही इकडं नव्हता आला, काल आला होता, आज सकाळ सकाळ आला होता.
नाही, मी येत होते ना म्हणजे ईश्वरी नीट नाही झालं त्यावेळेस पाऊस आला.
थोडंसं टिपकं आलं होतं पण सकाळ सकाळ झाला बऱ्यापैकी. असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री, bye bye,
Bye bye, शुभरात्री, टाटा.
शुभरात्री.